नमस्कार मुलांनो, तर चला या व्हिडिओमध्ये आपण दोन चलातील रेषीय समीकरण हे नववी गणित भाग एक मधला आणि भाग दोन मधलं वर्तुळ, तर या दोन प्रकरणातील महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण की सर्व जे बहुपर्यायी प्रश्न आहेत ते तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघा, त्यातला पहिला प्रश्न काय आहे बघा, तीन एक्स अधिक पाच वाय बरोबर नऊ आणि पाच एक्स अधिक तीन वाय बरोबर सात, तर एक्स अधिक वायची किंमत पुढीलपैकी कोणती? ठीक आहे, बहुपर्याय प्रश्न आहे, त्याच्यामुळे बघा याचा पर्याय आहे म्हणजेच एक्स अधिक वायची किंमत किती असणार आहे, तर ती दोन असणार आहे. त्याच्यामुळे पर्याय ए हे त्याचं उत्तर आहे. दुसरा प्रश्न काय आहे बघूयात आपण. आयताच्या लांबीतून व रुंदीतून पाच वजा केले तर त्याची परिमिती सव्वीस येते. या माहितीचे गणिती भाषेतील रूपांतर पुढीलपैकी कोणते? आता बघा, लांबीतून आणि रुंदीतून आपल्याला पाच वजा केले आणि त्याची परिमिती ही सव्वीस येते, मग त्या त्यानुसार त्या गणिती भाषेतील त्याचे रूपांतर हे कोणतं असणार आहे, तर ते आहे पर्याय सी, म्हणजे एक्स अधिक वाय बरोबर काय असणार आहे, तर ते तेवीस असणार आहे. त्याच्यामुळे पर्याय सी हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर तिसरा बघूया आपण. तिसरा प्रश्न काय आहे, अजय हा विजयपेक्षा पाच वर्षांनी लहान आहे, त्या दोघांच्या वयांची बेरीज ही पंचवीस आहे, तर अजयचे वय किती? ओके, त्यानुसार अजयचे वय हे किती असणार आहे, तर ते दहा वर्ष असणार आहे. त्याच्यामुळे पर्याय सी हे त्याचं योग्य उत्तर आहे. त्याच्यानंतर आपण चौथा प्रश्न बघूयात. जर आठ एक्स वजा सहा वाय बरोबर अकरा आणि सात एक्स वजा आठ वाय बरोबर चार, तर एक्स अधिक वायची किंमत किती आहे? ठीक आहे, त्यानुसार एक्स अधिक वायची किंमत किती असणार आहे बघा, तर एक्स अधिक वाय बरोबर सात असणार आहे. पाचवा प्रश्न आपण बघूया. जर बारा एक्स अधिक सतरा वाय बरोबर अठ्ठेचाळीस आणि सतरा एक्स अधिक बारा वाय बरोबर अडुसष्ट, तर एक्स वजा वायची किंमत किती असणार आहे? तर यानुसार एक्स वजा वायची बघा, एक्स वजा वाय आहे, एक्स अधिक वाय नाही, त्यानुसार एक्स वजा वायची जी किंमत आहे ती किती असणार आहे, तर ती चार असणार आहे. ठीक आहे, प्रश्न महत्त्वाचे आहे, त्याच्यामुळे प्रश्नाकडे व्यवस्थित लक्ष द्या. पुढीलपैकी कोणते दोन चलातील रेषीय समीकरण नाही? ठीक आहे, आता त्यांनी विचारलं आहे की दोन चलातील रेषीय समीकरण कुठले नाही, तर त्याच्यामध्ये बघा एक्स वाय बरोबर तीन. आता रेषीय समीकरणासाठी एक्स अधिक वाय असे दोन तरी चल असणे आवश्यक आहे. याच्यामध्ये फक्त एक्स वाय एकच चल आहे, त्याच्यामुळे एक्स वाय बरोबर तीन हे काय आहे, रेषीय समीकरण नाही. त्याच्यानंतर सातवा प्रश्न आपण बघूया. सातवा प्रश्न काय आहे बघा, पुढीलपैकी कोणती दोन एक्स अधिक तीन वाय बरोबर सहा या समीकरणाची उकल नाही, उकल नाही असं त्याने विचारलं आहे. त्याच्यामुळे पर्याय बी तीन वजा चार हे काय आहे, तर या समीकरणाची उकल नाहीये. ठीक आहे, ओके, आता आपण पुढचा प्रश्न बघूया काय आहे ते.
आठवा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणते समीकरण हे वाय बरोबर पाच एक्स वजा सात या समीकरणाचे सामान्य रूप दर्शवते? तर सामान्य रूप कोणते दर्शवते बघा, तर पर्याय ए म्हणजेच पाच एक्स वजा वाय वजा सात बरोबर शून्य. ठीक आहे, त्याचं काय आहे उत्तर आहे. त्याच्यानंतर आपण नवा प्रश्न बघूया. नवा प्रश्न बघा, त्याने काय विचारला आहे, एका अपूर्णांकाचा छेद त्याच्या अंशापेक्षा दोनने मोठा आहे. जर अंशातून एक वजा केला व छेदात एक मिळवला तर अपूर्णांकांची किंमत ही एक छेद दोन होते. तर तो अपूर्णांक कोणता? त्यानुसार तो अपूर्णांक हा पर्याय ए म्हणजेच पाच छेद सात हा असणार आहे. ओके, त्यानंतर आपण दहावा प्रश्न सुद्धा बघूया. बघा दहावा प्रश्न काय आहे, जर सहा वजा एक्स वजा सॉरी सहा छेद एक्स वजा तीन छेद वाय बरोबर दहा आणि दोन छेद एक्स वजा पाच छेद वाय बरोबर सहा तर एक्स सॉरी एक छेद एक्स वजा एक छेद वाय ची किंमत किती? आता एक छेद एक्स वजा एक छेद वाय यांची किंमत आपल्याला किती मिळणार आहे, तर ती मिळणार आहे दोन ही मिळणार आहे. त्याच्यामुळे पर्याय ब हे त्याचं उत्तर आहे, म्हणजेच बी हे त्याचं उत्तर आहे दोन. त्यानंतर अकरावा प्रश्न आपण बघूया. आठ एक्स अधिक तीन वाय बरोबर तीन आणि तीन एक्स वजा दोन वाय बरोबर पाच या समीकरणाची उकल पुढीलपैकी कोणती आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय डी एक आणि वजा एक हे त्याची काय आहे उकल आहे. त्यानंतर बारावा प्रश्न बघूया. सीमा ही शैलापेक्षा सात वर्षांनी लहान आहे, त्यांच्या वयांची बेरीज त्रेपन्न वर्षे आहे, तर शैलाचे वय किती? तर त्यानुसार शैलाचे वय हे किती येईल बघा, तर तीस वर्ष येईल. त्यानंतर तेरावा प्रश्न आपण बघूया. दोन संख्यांची बेरीज ही वीस असून त्यांच्यातील फरक हा चार आहे, तर त्या दोन संख्यांपैकी मोठी संख्या कोणती असणार आहे? तर त्याच्यातली मोठी संख्या बघा पर्याय सी म्हणजेच बारा असणार आहे. चौदावा प्रश्न बघूया. चौदावा प्रश्न काय आहे बघा, दोन एक्स अधिक वाय बरोबर पाच तर वाय बरोबर किती? आता त्यानुसार वाय ची किंमत आपल्याला काय येणार आहे बघा, तर पर्याय डी म्हणजेच पाच वजा दोन एक्स ही वाय ची किंमत आपल्याला मिळणार आहे. त्याच्यानंतर आता याच्यातलाच आपण शेवटचा प्रश्न बघूया. एका दोन अंकी संख्येतील एकक स्थानचा अंक हा बी व दशक स्थानचा अंक हा ए आहे, तर ती संख्या किती किंवा कोणती असं मी विचारलं तरी सुद्धा चालेल. तर याचं उत्तर आहे पर्याय बी दहा ए अधिक बी हे काय त्याचं योग्य उत्तर आहे. तर आता आपण वर्तुळ याच्यातील महत्त्वाचे बहुपर्यायी प्रश्न आपण बघणार आहोत. त्याच्यातला पहिला प्रश्न काय आहे बघा, एका वर्तुळाची त्रिज्या ही दहा सेंटीमीटर असून त्याच्या एका जीवेचे केंद्रापासूनचे अंतर हे सहा सेंटीमीटर आहे, तर त्या जीवेची लांबी किती? तर त्यानुसार बघा पर्याय ए हे त्याचं उत्तर आहे, म्हणजेच त्या जीवेची लांबी किती असणार आहे तर ती सोळा सेंटीमीटर असणार आहे. ओके, त्यानंतर त्याच्यातला दुसरा प्रश्न आपण बघूया. त्रिकोणाच्या तिन्ही कोणांचे दुभाजक हे एक संपाती असतात, त्या संपात बिंदूला काय म्हणतात? तर त्याचं उत्तर आहे पर्याय सी म्हणजेच आंतरकेंद्र. त्या संपात बिंदूला आपण आंतरकेंद्र असे म्हणतो. त्यानंतर तिसरा प्रश्न आपण बघूया. तिसरा प्रश्न आहे, त्रिकोणाच्या सर्व शिरोबिंदूतून जाणाऱ्या वर्तुळास काय म्हणतात?
तर त्याचं उत्तर आहे पर्याय ए, त्याला आपण काय म्हणतो? परिवर्तुळ असं म्हणतो. त्यानंतर चौथा प्रश्न आपण बघूया. एका वर्तुळात वर्तुळ केंद्राच्या विरुद्ध बाजूला समांतर असणाऱ्या जीवांची लांबी ही सहा सेंटीमीटर व आठ सेंटीमीटर आहे. त्या वर्तुळाची त्रिज्या पाच सेंटीमीटर असल्यास त्या जीवांमधील अंतर किती? तर त्याचं उत्तर आहे बघा पर्याय डी, म्हणजेच त्याची, अ, त्या जीवांमधील अंतर किती असणार आहे तर ते सात सेंटीमीटर असणार आहे. त्याच्यानंतर आपण पाचवा प्रश्न बघूया. एका वर्तुळाची जीवा ही चोवीस सेंटीमीटर लांबीची असून तिचे केंद्रापासूनचे अंतर हे पाच सेंटीमीटर असेल तर त्या वर्तुळाची त्रिज्या किती असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय ब बी, म्हणजेच तेरा सेंटीमीटर असणार आहे. त्या त्रिज्या त्रिज्या किती असणार आहे तर ती तेरा सेंटीमीटर असणार आहे. सहावा प्रश्न आपण बघूयात. दोन पॉईंट नऊ सेंटीमीटर त्रिज्या असणाऱ्या वर्तुळात जास्तीत जास्त किती लांबीची जीवा असू शकते? तर याचं उत्तर आहे पर्याय डी, म्हणजेच पाच पॉईंट आठ सेंटीमीटर ती जीवा असू शकते. सातवा प्रश्न आपण बघूया. सातवा प्रश्न काय आहे बघा. एका वर्तुळाची त्रिज्या चार सेंटीमीटर आहे. ओ हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे. लेंथ ऑफ ओ पी बरोबर चार पॉईंट दोन सेंटीमीटर असल्यास बिंदू पी चे स्थान कुठे असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय सी. तर बिंदू पी चे स्थान कुठे असेल बघा, तर वर्तुळाच्या बाह्य भागात त्याचं काय असणार आहे, बिंदू पी चं स्थान असणार आहे. आठवा प्रश्न बघूयात. एका वर्तुळाची त्रिज्या पाच पॉईंट दोन सेंटीमीटर आहे तर सर्वात मोठ्या जीवेची लांबी ही डॅश असेल. सर्वात मोठ्या जीवेची लांबी काय असणार आहे बघा, पर्याय बी म्हणजेच दहा पॉईंट चार सेंटीमीटर असणार आहे. नवा प्रश्न बघूयात. वर्तुळाची त्रिज्या व्यासाच्या डॅश असते. तर वर्तुळाची त्रिज्या ही व्यासाच्या कशी असते तर ती निम्मी असते. त्यानंतर दहावा प्रश्न बघूया. बघा काय आहे दहावा प्रश्न. वर्तुळात केंद्रापासून पंधरा सेंटीमीटर अंतरावर असलेल्या जीवेची लांबी ही सोळा सेंटीमीटर आहे तर वर्तुळाची त्रिज्या किती? तर याचं उत्तर आहे पर्याय बी, म्हणजेच त्याची त्रिज्या ही सतरा सेंटीमीटर असणार आहे. त्याच्यानंतर बघा अकरावा प्रश्न सुद्धा आपण बघूयात. अकरावा प्रश्न आहे, एका वर्तुळाची त्रिज्या ही सहा सेंटीमीटर आहे. या वर्तुळात आठ सेंटीमीटर लांबीच्या जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर हे किती असणार आहे? तर याचं उत्तर आहे पर्याय ए, म्हणजेच दोन वर्गमुळात पाच सेंटीमीटर हे काय असणार आहे, त्या जीवेचे वर्तुळ केंद्रापासूनचे अंतर असणार आहे. प्रश्न बारा, वर्तुळात केंद्रापासून समदूर असलेल्या जीवा डॅश असतात तर त्या कशा असतात बघा, तर त्या एकरूप असतात. त्याच्यानंतर तेरावा प्रश्न बघूयात. त्रिकोणाच्या तीन बाजूंच्या लंबदुभाजकाच्या छेदनबिंदूला काय म्हणतात? तर त्यांच्या छेदनबिंदूला काय म्हणतात तर बघा परिकेंद्र असे म्हणतात. चौदावा प्रश्न, त्रिकोणाच्या तीन कोणांच्या दुभाजकाच्या छेदनबिंदूला काय म्हणतात? तर उत्तर आहे पर्याय बी, म्हणजेच आंतरकेंद्र असं म्हणतात. त्याच्यानंतर पंधरावा प्रश्न आपण बघूयात. लघुकोन त्रिकोणात परिकेंद्र काय असते? तर लघु त्याच्यामध्ये काय असते बघा, पर्याय अ म्हणजेच पुन्हा एकदा वाचते मी, लघुकोन त्रिकोणात परिकेंद्र हे त्रिकोणाच्या आत असते. त्याच्यानंतर सोळावा प्रश्न आपण बघूयात. विशालकोन त्रिकोणात परिकेंद्र हे पर्याय बी त्रिकोणाच्या बाहेर असते. ठीक आहे, याचं उत्तर काय आहे? पर्याय बी, विशालकोन त्रिकोणात परिकेंद्र हे त्रिकोणाच्या बाहेर असते. त्याच्यानंतर सतरावा प्रश्न आपण बघूया. काटकोन त्रिकोणात परिकेंद्र हे त्रिकोणावर असते. त्याच्यामुळे पर्याय सी हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न अठरा आपण बघूया. कोणत्या प्रकारच्या त्रिकोणात आंतरकेंद्र व परिकेंद्र हे एकच असते? तर हा देखील प्रश्न महत्त्वाचा आहे. तर बघा प्रश्न पर्याय सी म्हणजेच समभुज त्रिकोणामध्ये आंतरकेंद्र व परिकेंद्र हे काय असते? तर ते एकच असते. त्याच्यानंतर एकोणीसावा प्रश्न सुद्धा आपण बघूया. एकोणीसावा प्रश्न काय आहे बघा, समभुज त्रिकोणात परिवर्तुळाच्या त्रिज्येचे अंतर्वर्तुळाच्या त्रिज्येशी असलेले गुणोत्तर हे कसे असते? तर ते बघा पर्याय बी म्हणजेच ते दोनास एक असं असतं. त्याच्यानंतर विसावा प्रश्न आपण बघूया. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या ही चार पॉईंट दोन सेंटीमीटर आहे. जर ओ पी बरोबर चार पॉईंट दोन सेंटीमीटर तर बिंदू पी चे स्थान हे कसे असेल? तर बघा, तर बिंदू पी चे स्थान हे वर्तुळावर असेल, म्हणजेच पर्याय सी हे त्याचं योग्य उत्तर आहे. एकविसावा प्रश्न बघूया. ओ केंद्र असलेल्या वर्तुळाची त्रिज्या ही दोन पॉईंट तीन सेंटीमीटर आहे आणि ओ क्यू बरोबर तीन पॉईंट दोन सेंटीमीटर, तर बिंदू क्यू चे स्थान हे काय असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय बी, वर्तुळाच्या बाहेर असेल. बिंदू क्यू चे स्थान कसं असणार आहे? तर ते वर्तुळाच्या बाहेर असेल. त्यानंतर याच्यातला शेवटचा प्रश्न आपण बघूयात. एकाच प्रतलातील समान केंद्र परंतु भिन्न त्रिज्या असलेल्या वर्तुळांना डॅश वर्तुळे असे म्हणतात. तर त्या वर्तुळांना काय म्हणतात? तर एक केंद्रीय वर्तुळे असे म्हणतात. ठीक आहे, तर बघा या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचे असे दोन चॅप्टरवरती बहुपर्याय प्रश्न बघितलेले आहेत. ते तुमच्या त्या एक्झाम फायनल एक्झाम असणार आहे त्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे असे मी प्रश्न काढलेले आहेत. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. आणि जे व्ह्युअर्स नव नवीन असतील, तुम्ही पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बघत असाल तर आवर्जून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आता आगामी जे तुमचं नवीन वर्ष असणार आहे दहावीचं, त्या दहावीच्या दृष्टिकोनातून या चॅनलवरती विविध असे सराव संच आणि संकीर्ण प्रश्नसंग्रह तसेच बोर्डाच्या प्रश्नपत्रिका देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. त्याच्यामुळे न विसरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Till then take care, bye.